नमस्कार, स्टोरी डॉट कॉमच्या व्हिडिओ तुमचं स्वागत. मी विशाल. मी आत्ता बीडमध्ये आहे आणि माझ्यासोबत आहेत शिवराज बांगर. यांना तुम्ही काही दिवसांपूर्वी किंवा सातत्याने सोशल मीडियावर पाहिलं असेल, जे धनंजय मुंडे यांच्यावरती कायम टीका करत असतात आणि धनंजय मुंडे समर्थक त्यांना खूप मोठ्या प्रमाणात ट्रोलही करतात. ते आत्ताच राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या प्रवक्तेपदी त्यांची निवड झाली आहे. त्यांनी काल परवा एक फोटो त्यांचा व्हायरल होतो आहे, त्यात त्यांनी भगवान बाबांचा फोटो वापरला, त्यावरनं पण त्यांच्यावर खूप टीका होती आहे. वेगवेगळ्या गोष्टी आहेत, मी त्यांच्यासोबत याच मुद्द्यांवरती बोलणार आहे. तुम्ही काही दिवसांपूर्वी संदीप क्षीरसागरांच्या समर्थनार्थ उतरला होतात, त्यानंतर तुम्हाला काही दिवसातच प्रवक्तेपद मिळालं आहे.
मी त्यांच्या समर्थनात उतरल्याचं कुठं आहे? मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जेव्हा आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब आणि अजितदादा हे वेगळे झाले त्यावेळेला मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे आणि तेव्हापासून मी सातत्यानं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार साहेब या पक्षाचं प्रामाणिकपणे काम करतो आहे. आणि ही जी निवड आहे कालची ती ही रुटीन निवड आहे, याच्यामध्ये काही वेगळं कुणाची बक्षिसे नाही आहे. आणि संदीप भैयाच्या समर्थनात उतरण्याचं उतरणं किंवा न उतरणं ते माझ्या पक्षाचे नेते आहेत, माझे नेते आहेत आणि मग त्यांच्या बाबतीत ज्या भूमिका घेणं अपेक्षित आहे ती कार्यकर्ता म्हणून मी घेतली आणि ती घेत राहणार.
नाही, पण अर्थातच त्यांचा काहीतरी रोल असेल याच्यात, कारण ते आमदार आहेत तिथले.
नाही, निश्चितपणे त्यांचा रोल असल्याशिवाय होणारच नाही ना. ते इथले आमदार आहेत, ते जिल्ह्याचे नेते आहेत आणि पक्ष संघटनेमध्ये त्या त्यांचा रोल आहेच आहे. मा मग आता सगळ्यांच्या रोलवरती जर मिळालं असेल तर माझं काहीच कर्तृत्व नाही असंही होतं. काहीतरी माझंही कर्तृत्व असेल, तुम्ही मान्य केलं पाहिजे किमान. कर्तृत्व तर मान्य करा, बाकी काही नका मान्य करू, कर्तृत्व मान्य करा, एवढी विनंती आहे माझी.
पण काही दिवसांपूर्वी जेव्हा संदीप क्षीरसागर अडचणीत आले तेव्हा तुम्ही पत्रकार परिषदा सातत्याने घेतल्या होतात.
हां, नाही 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 एक एक लक्षात घ्या, ऐका. मी जी पत्रकार परिषद घेतली, धनंजय मुंडे साहेब दीडशे दिवस गप्प होते, ते बोलत नव्हते. आमच्या मनात अनेक प्रश्न होते आणि मग त्या प्रश्नाचे उत्तरं कुणाला विचारायचे? जे काही घटना मागच्या चार पाच वर्षामध्ये घडल्या होत्या किंवा मागच्या वर्षभरामध्ये घडल्या होत्या, पण त्याची प्रश्नाचे उत्तर धनंजय मुंडे साहेब बोलत नव्हते, ते बोलले म्हणून आम्ही प्रश्न विचारले. ते जर अजून बोलले नसते तर आम्ही अजूनही विचारले नसते. आमच्या प्रश्नाचे उत्तर आम्हाला अपेक्षित होते म्हणून प्रश्न विचारले. आणि संदीप भाई अडचणीत कशामध्ये आले? कुठल्या विषयात अडचणीत आले? कुठल्या विषयात भैया?
मागे धनंजय मुंडेंनी जी भूमिका त्यांच्या विरोधात घेतली होती ते एका प्रकरणात.
मग सातत्याने ठेवायला पाहिजे होती ती, का नाही ठेवली त्यांनी? अहो, जी घटना घडली ती अत्यंत दुर्दैवी आहे. पहिल्या दिवशी संदीप भैयांनी सांगितलं की विजय पवार माझ्या जवळचे जरी असले तर त्यांची चौकशी करा, त्यांच्यावर कारवाई करा, त्यांना जेलमध्ये घाला. कुठेही विजय पवारला सोडा, विजय पवार निर्दोष आहेत, विजय पवारांचा काही संबंध नाही, असं कोणी मोर्चा काढला त्यांच्यासाठी? कुणी आंदोलन केलं त्यांच्यासाठी? कुणी उपोषण केलं? कुठल्याही घटनेच्या पाठीमागं राजकारण करायचं नाही. विजय पवारांचा जो विषय आहे तो जो गुन्हा घडला त्या गुन्ह्यामध्ये ते अटक झाले, त्यांची चौकशी झाली, एस आय टी लागलेली, एस आय टीच्या माध्यमातून बाहेर येईल.
हं.
आम्ही कुठंही या चौकशीला आडकाठी केलेली नाही, ना संदीप भैयांनी केली ना आम्ही कुणी केली.
हं.
उलट ज्या दिवशी घटना घडली त्या दिवशी माझी फेसबुकला पोस्ट आहे, मी आंदोलनामध्ये पहिल्या बैठकीला आलो आहे, मी कॉलेजमध्ये तिथं त्या क्लासेसमध्ये सुद्धा मी गेलो होतो, परंतु तिथे एक चित्र वेगळं दिसलं की एका ठराविक नेत्याचे कार्यकर्ते जे अनेक वेळेला एका गुन्हेगाराला सोडा म्हणून विनंती करतायत, मोर्चे काढतायत, उपोषणं करतायत, आंदोलनं करतायत, तेच लोक याला शिक्षा द्या म्हणून मागणी करतायत.
हं. हं.
बायस पद्धतीनं करायचं नाही, जे काही करायचं छाती ठोके करायचं.
हं.
म्हणजे भलेही विजय पवार आमच्या पक्षाचे असतील किंवा संदीप भैयाच्या जवळचे असतील, आमची भूमिका होती की ते गुन्हेगार आहेत, त्यांच्यावरती गुन्हा दाखल झाला आणि त्याची चौकशी झाली पाहिजे.
हं.
आम्ही कुठं म्हणलो की ते निर्दोष आहेत, ते संत आहेत, प्रभू श्रीरामासारखा त्यांना वनवास होणार आहे, कुणी उपोषणाला बसणार आहे, असं काही.
हं.
जी घटना घडली ती घडली. त्याच्यामध्ये भैयांनी पहिल्या दिवशी भूमिका जाहीर केली की त्यांची चौकशी व्हावी, त्यांच्यावरती कठोरात कठोर कारवाई व्हावी, एस आय टी प्रामाणिकपणे करते. विषय फक्त एवढाच आहे की गुन्हेगारांचं समर्थन करायचं नाही. गुन्हे होतात, मग ते तुमच्याकडून होईल, माझ्याकडून, कुणाकडूनही होईल, पण समर्थन करायचं की नाही करायचं हा विषय.
हं. हं.
विजय पवारांचं कुठं समर्थन केलेलं तुम्हाला दिसलं? मला एक माणूस दाखवा की त्यांनी विजय पवारचं समर्थन केलं.
हं.
संदीप भैया अडचणीत येण्याचा विषय नाही. उलट धनंजय मुंडे साहेब त्या निमित्ताने बोलते झाले, ते बोलले इथं येऊन, आणि मग आम्हाला आमचे प्रश्न विचारायचे त्यांनी संधी दिली.
हं.
मग संदीप भैयासाठी वगैरे मी काही प्रेस घेतलं नाही. आमच्यात काळजात ते दुःख आहे ना, ते दुःख विचारण्यासाठी आम्ही बसलो.
हं.
बरं, मी असंही म्हणलो बऱ्याचदा की धनंजय मुंडे साहेब तुम्ही भगवानगडावर या, तुम्ही शिवाजी महाराजांच्या चौकात या आणि समोरासमोर बोलू आपण.
हं. हं.
ते काहीच बोलायला तयार नाहीत.
हं.
मग तुम्ही एक माध्यम आहात की आमचं म्हणणं तिथपर्यंत गेलं पाहिजे, आमचं म्हणणं तिथपर्यंत जावं म्हणून आम्ही बोललो.
याच्यामध्ये दुसरं तुमचा एक काल तुम्ही फेसबुकला फोटो टाकला होता, तर तुमच्यावर टीका होती आहे आणि तुम्ही त्या फोटोमध्ये भगवान बाबांचा आणि मनोज जरांगेंचा फोटो सोबत टाकला आहे, तर तुम्ही तुमच्या झेडपीची तयारी आहे का? तुम्ही नेमकं ते फोटो दोन एकत्र का केले?
असं आहे की बघा, तुम्हाला एक गोष्ट सांगतो, भगवान बाबा काही कोणाची मक्तेदारी नाही.
हं.
आणि मला तो जो मी जी पोस्ट केली आहे त्या पोस्टमध्ये भगवान बाबा आणि महादेव महाराज नारायणगडकर हे आशीर्वादाच्या भूमिकेत आहेत पाठीमागे.
हं. हं.
कुठलंही काम करताना आशीर्वाद लागतो. माझी श्रद्धा आहे, माझी भगवान बाबावरती श्रद्धा आहे, माझी नगदनारायण गडावरती श्रद्धा आहे, माझं गाव नगदनारायण गडाच्या पायथ्याशी आहे आणि मी तिसऱ्या पिढीचा वारकरी आहे. तुम्ही भगवान गडावर जाऊन माहिती घ्या माझ्याबद्दल. आणि मला हे लोकांनी शिकू नाही भगवान बाबा काय आहेत ते, की ज्यांनी कधी पंकजाताईसाठी शास्त्री महाराजाला शिव्या दिल्यात, ज्यांनी कधी धनंजय मुंडे साहेबांसाठी शिव्या दिल्यात, ह्या लोकांनी मला भगवानगडाची आस्था आणि प्रेम शिकू नये.
हं.
माझी आस्था गडावरती, ती पोस्ट व्यवस्थित पहा. महादेव महाराज नारायणगडकर आणि भगवान बाबा हे मनोज जरांगे पाटलाच्या पाठीमागं आशीर्वादाच्या भूमिकेमध्ये आहेत.
हं.
आता काय होतंय की ही माझी पोस्ट उचलायची, आणि त्या ग्रुपमध्ये टाकायची, जे आता ग्रुप आहेत की खोटे अकाउंट काढा, पाटील आडनावाचे काढा, देशमुख आडनावाचे काढा, हे जे ग्रुप आहेत त्या ग्रुपवरती टाकायची आणि शिव्या घालायची.
हम्म. हम्म. हम्म.
बरं, शिव्या घालायच्यात ना, नव्याण्णव टक्के अकाउंट त्यातले लॉक आहेत, ऐंशी टक्के अकाउंट त्यातले बोगस आहेत, खोटे आहेत.
हम्म.
माझ्या बाजूला बाजूला बसून तुम्ही शिव्या देता यार, मी बीडमध्ये आहे, समोर या, समोर बोलू ना. भगवान बाबाचे जे मी फोटो वापरला तो फोटो हा आशीर्वादाच्या भूमिकेमध्ये, आणि मनोज जरांगे पाटील मुंबईला जात आहेत, त्या लढ्यामध्ये मी त्यांचं त्यांना समर्थन दिलेलं आहे, मी शिवराज बांगर म्हणून दिलेलं आहे.
हम्म.
मी कुठेही असं म्हणलं नाही का समाज म्हणून तुम्ही माझ्यासोबत चला.
त्या फोटोवर बोलणाऱ्यांचा आक्षेप मनोज जरांगे आणि भगवान बाबा यांना एकत्र वापरण्यात आहे.
ज्याला यायचं आहे, ज्याच्या डीपीवरती वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे, त्यांनी मला भगवान बाबाबद्दल बिलकुल शिकू नये. जो भगवानगडाचा भक्त आहे त्याला उत्तर देण्याला मी बांधील आहे, मी त्याला सम शंभर टक्के उत्तर देईन. पण वाल्मिक कराडच्या सारख्या गुन्हेगाराचे धनंजय मुंडे साहेबांच्या कार्यकर्त्यांनी मला शिकू नये की भगवान बाबाचा फोटो कुठं वापरायचा आणि काय वापरायचा. ते आशीर्वादाच्या भूमिकेत आहे. ठीक आहे, तुमचं म्हणणं आहे ना फोटो वापरायचा नाही, आजपासून बंद. मग कुठल्याही आरक्षणाच्या बॅनरवरती फोटो वापरायचा नाही.
हम्म.
अहो तुम्ही वाल्मिक कराडला सोडा म्हणून मोर्चा काढता आणि त्यात भगवान बाबाचा फोटो घेऊन जाता. वाल्मिक कराडपेक्षा मोठे गुन्हेगार आहेत का मी? त्यात फोटो वापरले की नाही वापरले तुम्ही?
हम्म.
वाल्मिक कराडच्या उपोषणामध्ये फोटो वापरला की नाही भगवान बाबाचा? मग भगवान बाबा काय पेटंट आहेत का वाल्मिक कराडसाठी फक्त वापरायचे?
हम्म.
ही भगवान बाबा ही आमची आस्था आहे, भगवान बाबावरती आमची भक्ती आहे. ज्यावेळेला हे सगळे लोक गडाला शिव्या घालत होते ना, त्यावेळेला आम्ही गडाच्या बाजूने उभा होतो.
हम्म.
जरा माहिती घ्या तुम्ही सुद्धा. त्यामुळं मला वाल्मिक कराडच्या कार्यकर्त्यांनी अजिबात शिकू नये की भगवान बाबाचा फोटो कुठं वापरायचा आणि काय वापरायचं. माझी आस्था आहे. माझं दुःख ऐकायला दहा हजार मराठा समाज बांधव आले, ज्ञानेश्वरीताई मुंडेचं दुःख ऐकायला दहा हजार मराठा समाज बांधव आले. मामाला जेलमध्ये घातलं, आमच्या वृद्ध आई वडिलावर गुन्हे दाखल केले खोटे, आमच्या लेकराबाळांना छळलं.
हम्म. हम्म.
त्यावेळेला हे लोक कुठं होते?
हम्म.
त्यावेळेला कुणी चालू नाही. मग ज्यांना आमचं दुःख कळतं, ज्यांनी आमचं दुःख समजून घेतलं, त्यांच्या दुःखामध्ये आम्ही उभं राहणं आमची नैतिक जबाबदारी आहे.
हम्म.
आणि मी असं कुठेही म्हणलं नाही की समाज बांधवांनो चला, शिवराज बांगर आहे तू जाणार.
हम्म. तुम्ही तुमचं सतत दुःखावरती बोलताय, नेमकं दुःख काय आहे तुमचं हे?
तेच सांगतो ना, सत्तर वर्षाच्या आईवरती गुन्हे दाखल झाले आहेत, पत्नीवरती गुन्हे दाखल केले आहेत, माझ्यावरती अनेक केसेस केल्यात, माझ्या मुलीला प्रचंड, म्हणजे एखाद्याच्या मुलीला दहा दहा मोबाईल नंबर चेंज करावा लागावं, इतकं खालच्या पातळीला छळावं का?
हम्म. हम्म.
काल परवा एक जणांनी माझ्या विरोधामध्ये एक फेसबुक लाईव्ह केलं. त्या मुलाने याच्या अगोदरही माझ्यावरती गुन्हे दाखल केले, त्याचे सी डी आर तपासा त्या काळातले वाल्मिक कराडच्या तो संपर्कात आहे.
हम्म. हम्म. हम्म.
त्याच्याकडे आत्ता एक फॉर्च्युनर गाडी आहे, ती गाडी आजही परळीच्या मुंडेच्या नावावर आहे.
हम्म.
माझ्यावर गुन्हा दाखल करण्यासाठी त्याला गिफ्ट दिलेली आहे.
हम्म.
आणि तो तो जो पोरगा आहे तो पोरगा काय आहे काय नाही तुम्ही गेवराई तालुक्यात जाऊन विचारा.
हम्म.
आणि मग त्यांनी फेसबुक लाईव्ह केलं, अत्यंत घाणेरड्या भाषेत माझ्या पत्नीला शिव्या दिल्या, माझ्या मुलीला दिल्या, माझ्या आईला, माझ्या बापाला. आणि मग एवढं झाल्यानंतर मी रितसर संविधानाचा आदर करून त्याच्यावरती गुन्हा दाखल केला. पोलिसांनी त्याला आणलं. आणल्यानंतर ही जी काही जनता आहे ना, समाज समाज म्हणून मिरवणारी, यांनी त्या ग्रुपमध्ये काही मॅसेज फिरवले. मॅसेज असे फिरवले की शिवराज बांगरने आपल्या सहकार्यावर खोटा गुन्हा दाखल केला आहे समाज बांधवावर, आणि सगळेजण तुम्ही पोलीस स्टेशनला या. अरे एखादा माणूस जर एखाद्याच्या लेकराबद्दल, एखाद्याच्या बायकोबद्दल घाणेरड्या भाषेत बोलत असेल, त्यांना शिवीगाळ करत असेल आणि तुम्ही त्याचं समाज म्हणून समर्थन करताय, हे भगवान बाबाचे विचार आहेत? हे भगवान बाबांनी शिकवलंय का की एखाद्याच्या महिलेचा अनादर करायचा, एखाद्याच्या बायकोचा अनादर करायचा, एखाद्याच्या मुलीचा अनादर करायचा आणि तुम्ही त्याला समाज म्हणून सहकार्य करायचं? म्हणजे समाज नावाची जी व्याख्या आहे ना ती मला एकदा क्लिअर करून सांगा तुम्ही, की समाज म्हणायचं कोणाला? म्हणजे वाल्मिक कराडच्या गुन्हेगारीचं समर्थन केलं तरच आम्ही समाजाचे, आणि वाल्मिक कराडच्या गुन्हेगारीला आम्ही जर समर्थन नाही दिलं, त्याला विरोध केला, तर तुम्ही आमचे जातीचे प्रमाणपत्र तपासणार का? कारण म्हणजे प्रमाणपत्र वाटायचं तुम्ही काही धंदा सुरू केला आहे का? एक लक्षात घ्या की जे वाईट आहे ते वाईट आहे, मग ते वाल्मिक कराडने करू किंवा माझ्या वडिलांनी करू किंवा मी करू, आणि चुकीच्या गोष्टीचा विरोध केला पाहिजे. हे भगवान बाबांनी आपल्याला शिकवलं, हे स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे साहेबांनी सुद्धा आपल्याला शिकवलेलं. भले तर देऊ काशेची लंगोटी, नाथळाच्या माती हाणू काठी. मग आम्ही काही कुणाचे लाभार्थी नाहीत, आम्ही काही चहाचे मिंदे नाहीत. आम्ही जर लाभार्थी असतो तर आम्ही बोलू शकलो नसतो. उलट मला समाजातल्या तरुणांना एक गोष्ट सांगायची आहे की तुम्ही जे काही आत्ता करताय हे अत्यंत विदारक आहे. तुमच्या दोन पाच टक्के रीलजीवी लोकांमुळं आणि दोन तीन गुन्हेगारामुळं सगळा समाज देशभरामध्ये गुन्हेगाराच्या कटघऱ्यामध्ये उभा आहे, आरोपीच्या पिंजऱ्यात उभा आहे. आत्ता अहमदपूरचे एक आपले शिल्पकार आहेत आणि त्यांनी काम घेतलं होतं सोलापूर जिल्ह्यामध्ये. काम घेतलं मंदिर बांधण्याचं, त्यांचा एक पार्टनर मराठा समाजाचा आहे. काम घेतलं, ॲडव्हान्स घेतलं आणि ॲडव्हान्स घेतल्यानंतर त्या गावाला असं कळलं की कुणीतरी मुंडे म्हणून याच्यामध्ये पार्टनर आहे. त्या गावाने सांगितलं की नाही बाबा, ते तुम्हाला दिलेला ॲडव्हान्स तिकडंच, पण आम्हाला तुम्हाला काम नाही द्यायचं. मग त्यांनी एकदम तावातावाने मला फोन केला की बघा तुम्ही असं करताय, तुम्ही म्हणताय की जातीवाद नाही, माझ्यासोबत किती मोठा अन्याय झाला, झालं काय? ते म्हणले माझं काम गेलं म्हणले मी वंजारी म्हणून. म्हणलं ते फोन तिथं कोण आहे त्याला? मी त्याला सांगितलं बाबा हा जो मुंडे आहे ना हा गरीब आहे, हा मंदिर बांधतो, कुठल्याही गुन्ह्याशी या मुंडेचा संबंध नाही. आडनावाने मुंडे असला म्हणजे प्रत्येक गुन्हेगार नाही होऊ शकत. आणि जर त्यामध्ये म्हणले नाही साहेब आम्ही गरीब माणसं आहेत, आमचं गाव गरीब आहे आणि उद्या जर त्यांनी काम नाही केलं तर आम्ही कुणाकडे जायचं? मी म्हणलं माझी हमी आहे, जर त्यांनी तुमचं काम कंप्लीट नाही केलं तर त्याला जबाबदार मी आहे. माझे तिथे एक मित्र आहेत माझे आमदार, मी त्यांना सांगितलं गावाला सांगा की हा मुंडे गरीब आहे, हा मुंडे कुठल्या गुन्हेगारीत नाही आहे आणि हा मुंडे तुमचं काम पूर्ण करून देईल. आणि मग त्या गावाने सांगितलं की नाही बरोबर आहे तुमचं, की काम देऊन टाकू. ही जी समाजाची अवस्था झाली ना सामान्य लोकांची साहेब, ही अत्यंत वाईट आहे. अहो तुमच्यासारख्या निष्पक्ष पक्षपातीपणे पत्रकारिता करणाऱ्या लोकांना सुद्धा प्रश्न विचारा. विलास बडे सरांना शिव्या घालावं तुम्ही खालून, विलास बडे सरांना म्हणजे ते काय फॅक्टवर बोलतात म्हणून शिव्या घालायच्या का? विशाल बडेने एखाद दहा बातम्या तुमच्या तुम्हाला बऱ्या वाटते ना अशा केलं चालतंय, एक बातमी विरोधात केली की लगेच तुम्ही आई बहीण काढायची, ही कोणती पद्धत आहे? याच्यामध्ये बदल झाला पाहिजे. आणि ही शिकवण भगवान बाबाची नाही, ही शिकवण मुंडे साहेबाची नाही, ही जी शिकवण आहे ना ही लाभार्थी टोळीची शिकवण आहे. आणि बघा हो तुम्ही, म्हणजे आम्ही तर जाहीरपणे बोलतोय, रात्री अपरात्री आम्ही एकटे फिरतोय. जी शिव्या घालणार तुम्ही जे म्हणताय ना टीका होती माझ्यावर, शिव्या घालणार लोकांचे अकाउंट चेक करा किती खरे आहेत, तुम्हालाही माहिती आहे, आम्हालाही माहिती आहे. पण या लोकांकडे आम्ही अजिबात लक्ष देत नाही. आम्ही आमच्या टार्गेटवरती कन्फर्म आहे, आमचं काम आमच्या पद्धतीने चालू आहे. आम्ही कुणालाही व्यक्तिगत दोषापोटी ह्या गोष्टी करत नाहीत, हेही तुम्हाला सांगतो. म्हणजे अगदी माझ्यापासून बाळा बांगर असतील, बबनभाऊ गीते असतील, महादेव मुंडे असेल, आमचा महादेव गीते असतील, राजा राजाभाऊ नेहरकर असेल, मुकुंद गीते असेल, असे अनेक लोक आहेत की या लोकांना कारण नसताना छळलेलं आहे. हे दुःख आहे. तुम्ही दुःख समजूनच घ्यायला तयार नाहीत. अरे तो गुन्हेगार आहे वाल्मिक कराड, त्यांनी गुन्हा केला आहे, त्या गुन्ह्याची शिक्षा त्याला मिळाली पाहिजे ना. तुम्ही लाभार्थी टोळी ते सगळं समाजावरती का आवडताय? आणि सगळा समाज गुन्हेगार आहे असं चित्र निर्माण करू नका, माझी विनंती आहे आपल्या माध्यमातून. आणि हे तुमच्यासोबत का बोलतोय की तुम्हाला बघणारा तो घटक सगळ्यात जास्त आहे, आपली लोक आहेत. मीही तुमचाच आहे ना. कधी मला विचारलं कुणी येऊन की तुझं दुःख काय आहे, तुझ्यावरती काय अन्याय झाला आहे, विचारलं का? म्हणजे गरिबाच्या लेकरावर झालेला अन्याय तुम्हाला जर आनंदी वाटत, मी काल परवा लिहिताना लिहिलं की आमच्या आसवापेक्षा स्वार्थाची किंमत जास्त झाली. आणि मग तुम्ही ज्या पद्धतीनं करताय, ज्या पद्धतीनं तुम्ही वागताय, त्याचा परिणाम समाजातल्या कर्मचाऱ्यावर होतोय, समाजातल्या अधिकाऱ्यावरती होतोय, समाजातल्या कष्ट करणाऱ्या लोकांवरती व्हावं. अहो कारखाने करार देईना हो तुम्हाला, तिकडले लोक ते पश्चिम महाराष्ट्रातले तुमच्यावर विश्वास ठेवायला तयार नाहीत. काय केलंय माझ्या ऊस तोडणाऱ्या एखाद्या आंधळे तांदळे बांगर मुंडेनी बडेनी काय केलंय का? फक्त त्यांचं काय झालंय की आंधळे तांदळे बांगर मुंडे आपल्या घरी बसून आहेत गपचिप, ते काही बोलत नाहीत. आणि तुम्ही जे लाभार्थी टोळी ना, तुम्ही आकांत करताय, तुम्ही गुन्हेगारांचं समर्थन करताय, गुन्हेगारासाठी उड्या मारताय, जे बोलन त्याला शिव्या घालताय. आणि मग संपूर्ण राज्याचा असा गैरसमज झाला आहे की ही जात म्हणजे निव्वळ गुन्हेगाराचं समर्थन करणारी, ही जात म्हणजे निव्वळ गुन्हेगाराचं उदात्तीकरण करणारी, ही जात म्हणजे नको त्या भांडणामध्ये उड्या घेणारी. आणि मग याचा परिणाम आपल्या गरीब बांधवावरती होतो. अगदी काही ट्रान्सपोर्टवाले लोक आहेत ते सुद्धा सांगतात आमच्या धंद्यावर परिणाम झाला. काय कारण आहे तुमच्या धंद्यावर परिणाम होण्याचं? ही पाच टक्के रील जी आणि सगळ्या समाजात आहेत, मी असं म्हणणार नाही आपल्या समाजात, माझ्या समाजात, मराठा समाजामध्ये आहेत, ओबीसी समाजामध्ये आहेत, वंजारी समाजामध्ये आहेत, दलित समाजामध्ये आहेत, मुस्लिम सगळीकडे आहेत.
ह्या रीलजीवी लोकांना तुमच्या व्यवस्थेशी काही घेणं देणं नाही, तुमच्या व्यवसायाशी काही घेणं देणं नाही, जगात काय चाललं याच्याशी मला लाईक आणि कमेंट मिळतात याच्यासाठी मी काही कंटेंट बनवायचे, कुणाला तरी शिव्या घातल्या म्हणून कोणीतरी लाईक करतंय आणि म्हणून शिव्या घालायच्या, आणि मग तो एक आपण मेसेज देतोय सगळीकडे.
हम्म.
आणि मग या लोकांमुळं हे वातावरण दूषित झालेलं आहे. मग माझी विनंती अशी आहे आपल्याला,
नाही, तुम्ही तुम्ही असाल किंवा ते बाळा बांगर असतील, एकेकाळी तुमचं सगळं धनंजय मुंडेंशी वाल्मिक कराडशी चांगलं होतं.
हां हां
त्यानंतर ते प्रकरण घडल्यानंतर तुम्ही काही दिवस शांत होतात, पण अचानक तुम्ही दोन बांगर अचानक एकत्र येण्याचं कारण काय होतं?
हां नाही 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 बघा, आम्ही दोन बांगर एकत्र वगैरे नाही, आमच्या दुःखाने आम्हाला एकत्र आणलेलं आहे.
हम्म.
तेही पीडित आहेत, मीही पीडित आहे. ज्यावेळेस माझ्यासोबत काही चुकीच्या गोष्टी होणार होत्या, बाळाने बाळा बांगर यांनी मला अलर्ट केलं होतं की तुझ्या बाबतीत असा असा प्लॅन झाला आहे, तू जरा सावध राहा.
हम्म.
बाळा बांगर त्या दिवसापासून लोकांना सांगत होते. आणि वाल्मिक आणि बाळा बांगरचं बिघडण्याचं कारणच काय की वाल्मिक हे जे काही करतोय ना हे बाळा बांगरला बघवत नव्हतं, तू सगळ्याला सांगत होता म्हणून बिघडलं.
हम्म. हम्म.
आणि मग वाल्मिकच्या लक्षात आलं की आता हा आपल्यापासून दूर चालला आणि मग त्याला टॅकल करायचं, त्याच्या वडिलावरती गुन्हे, आईवरती गुन्हे. मला सांगा, रामकृष्ण बांगर साहेबांचं नाव महाराष्ट्रामध्ये एवढं मोठं आहे सहकार क्षेत्रामध्ये. एकोणीसशे एक्क्याण्णव ब्याण्णवला ते शाळेची मान्यता आहे त्यांची, त्याच्यावर तुम्ही आत्ता गुन्हे दाखल करताय, आत्ता त्यांच्या आईला अटक करताय, बरं कुणाला तरी गोळ्या घातल्या म्हणून तुम्ही त्या आईवरती गुन्हे दाखल करताय.
हम्म.
अहो माझ्या आईवरती, माझं इथून आठ किलोमीटर गाव आहे, दोन दोन महिने माझे आईवडील बीड शहरात येत नाहीत, ऊसतोड काम करतात, शेती करतात, त्यांच्यावरती गुन्हे दाखल करताय. ही कुठली नीतिमत्ता? बरं खोटे करताय तुम्ही. आता तुम्हाला लढायचं आमच्याशी लढा, आमच्यासोबत दोन हात करा, आमची काही अडचण नाही.
हम्म.
आणि ही घटना घडण्याचा विषय नाही, याच्या अगोदर आम्ही बोलत होतो. अडचण ही होती की तुमच्याकडे आमच्यासाठी वेळ नव्हता, तुम्ही आमचं ऐकत नव्हते.
हम्म.
आता काय झालं की तुमच्याकडेही वेळ आहे आणि आमच्याही बोलण्याला किंमत आली. तर त्याच्या अगोदर आम्ही बोललो नाही का? तर शंभर टक्के बोललो ना. आमचं कुणी ऐकायला तयार नव्हतं. ज्या गुन्ह्यामध्ये आमचा काही संबंध नाही त्या गुन्ह्यात आम्हाला जेलमध्ये घातलं.
हम्म.
तर आम्ही बोंबललो किती बी, कुणी ऐकूनच घेत नव्हतं. आणि बाळा बांगर आम्ही एकत्र आलो म्हणजे काय की आम्ही हिंमत केली म्हणून बाहेर आलो. मी तुम्हाला एक एक उदाहरण सांगतो, कधी वेळ मिळाली जाऊन त्यांना विचारा, ते मान्य करतील नाही मला माहीत नाही. धनंजय मुंडे साहेबांनी गोपीनाथराव मुंडे साहेबाला सोडल्यानंतर समाजामध्ये मान्यता असलेला फक्त एक माणूस त्यांच्यासोबत गेला होता, त्यांचं नाव आप्पा राखे, पाटोद्याचे.
हम्म.
भगवान बाबा जेव्हा जेव्हा पाटोदा तालुक्यात यायचे त्यावेळेला भगवान बाबाचा मुक्काम हा आप्पा राखांच्या घरी असायचा.
हम्म.
भगवान बाबाचं घर. आप्पा राखे माळकरी आहेत. अचानकपणे त्यांच्या हॉटेलमध्ये रेड पडते, पाच किलो गांजा सापडतो आणि आप्पा राखाने त्यांच्या मुलावरती गुन्हा दाखल करण्याचा प्रयत्न केला जातो.
आणि त्या पाटोदा तालुक्यात सगळ्यांना माहिती आहे, अप्पाराख पुडीसुद्धा खात नाही, कुठलाही दोन नंबरचा व्यवसाय करत नाही, अचानक अचानक सापडतो. आणि त्या अप्पाराखावरती गुन्हे करायला परळीहून यंत्रणा लागते. म्हणजे एखाद्याला खुश करण्यासाठी एखाद्याला आयुष्यातून उठवायचं, ही जी पद्धत आहे ना, ही चुकीची आहे. आणि मग ही लोकं बोलणार नाहीत. समाजातला आणखी एक नेता आहे आपला, समाजातला चांगलं मोठं नाव आहे, साहेबापासूनचं आहे, हॉटेल आहे त्यांचं एका ठिकाणी.
हम्म.
दोन चार मुली पाठीमागून म्हणजे त्या हॉटेलला आल्या, वरती टेरेसवर गेल्या, पाठीमागून पोलिसांची गाडी आली, पकडलं. काय हे हॉटेलचा मालक आमच्याकडून व्यास व्यवसाय करून घेतो. कुठली नीतिमत्ता आहे साहेब? ह्या लोकांनी बोललं पाहिजे. ही खाजगीत येऊन बोलतात, आम्हाला म्हणतात हे बरोबर तू करतोय ते चांगलं करतोय. आमच्यासोबत पण असं झालं. आम्ही बळ एकवटलं आहे, गमावण्यासारखं काही शिल्लक राहिलेलं नाही, त्याच्यामुळे आम्ही बोलतो. बाळा बांगर आणि मी अचानक एकत्र आलो आणि अचानकच बोलतोय असं काही नाही. बाळा बांगर माझे मित्र आहेत, माझे नातेवाईक आहेत.
हम्म.
ते जेव्हा त्यांच्या टोळीमध्ये होते तेव्हाही ते मलाच नाही तर अनेक लोकांना सावध करतोय, तुझ्या बाबतीत असं असं होतं. बाळा बांगरच्या बाबतीत काही षडयंत्र झाले त्याचा मी साक्षीदार आहे.
हम्म.
मी बाळा बांगरला सांगितलं असं तुमच्या बाबतीत होतंय, जरा थोडंसं सावध राहा. पण असं काही नाही की आम्ही आजच बोलतोय आणि आजच अचानक बाहेर आलोय, असं काही नाही. मग हा जो काही ब्लेम आहे सगळ्या लोकांचा की आजच का बोलतायत, बाळा बांगर जेव्हा ह्या घटना घडल्या, पाच सहा केसेस बांगर कुटुंबावर केल्या, वर्षभर बाळा बांगर फरार होते. दोन हजार चोवीस ते दोन हजार पंच दोन हजार एकवीस ते दोन हजार पंचवीस मी नऊ महिने जेलमध्ये आणि जवळपास दोन वर्ष मी फरार आहे. एका गुन्ह्यातनं जामीन मिळाला की दुसऱ्या गुन्ह्यात, दुसऱ्यातनं जामीन, अहो जे पोलीस स्टेशन बघितलंच नाही तिथं सुद्धा गुन्हे आहेत आमच्यावर. आणि मग बोलायचं कधी? नियती आहे ना, नियती नियती वेळ ठरवून देत असते आणि वेळ नियतीने ठरवून दिली आम्हाला कधी बोलायचे. असे काही विषय आहेत साहेब, थोडा वेळ द्या. ते विषय जेव्हा बाहेर येतील ना,
कोणते विषय आहेत ते
अत्यंत गंभीर आहेत. मला वेळ द्या, वेळ द्या.
एखादं सांगू शकता?
जसं समाजातल्या तरुणांना छेडलंय, छळलंय, तसंच समाजातल्या उच्च शिक्षित मुलींना सुद्धा छेडलेलं आहे. आणि थोडा वेळ द्या ह्या गोष्टीसाठी, बाहेर आणू.
हा नवीन आरोप काय आहे तुमचा?
नाही, आरोप नाही आहे, मी तुम्हाला छळ सांगतोय, आरोप नाही.
हम्म.
ज्या दिवशी घेऊन येईन त्या दिवशी तुम्ही दाखवा, सगळ्यात पहिले तुम्हाला बोलून घेईन मी. आमची अजून हिंमत एकवटत नाही आहे ते बाहेर काढण्यासाठी, कारण त्याच्यामध्ये फार मोठे मोठे लोक इन्व्हॉल्व आहेत त्या विषयामध्ये.
हम्म. हम्म.
वाल्मिकरण हा विषय संपलेला आहे, याच्यापेक्षा मोठमोठे इन्व्हॉल्व आहेत. असं समजू नये की पेन ड्राईव्हसारखा विषय.
हम्म, हम्म. तर हे शिवराज बांगर आहेत, त्यांनी त्यांचं जे काही मत मांडलं ते प्रवक्तेपदी त्यांची आताच निवड झाली, त्यानिमित्ताने त्यांच्याशी जी चर्चा केली त्यात त्यांनी काही परत त्यांचं जे काही दुःख आहे ते सांगितलं आहे. तर अर्थातच या व्हिडिओवर तुमचीही मत कमेंटमध्ये जरूर लिहा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर पुढे शेअर करा.